नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे म्युनिशन्स इंडिया अंतर्गत जे आहे आयुध निर्माणी चांदा फॅक्टरी या ठिकाणी जे आहे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यालाच आपण ordnance factory Chanda या नावाने सुद्धा ओळखतो. तर मित्रांनो, यासाठी जे अप्रेंटिसचं जे लोकेशन आहे मित्रांनो ते आहे चंद्रपूर. या ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या जे आहे कॅटेगरी आहे अप्रेंटिसच्या, ज्यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिस आहे ज्यामध्ये पंचेचाळीस वॅकन्सी आहे. यामध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलच्या पंधरा पंधरा वॅकन्सी आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट अप्रेंटिस जनरल स्ट्रीम्स याच्या पंचेचाळीस जागा आहे, ज्यामध्ये bachelor of science, bachelor of commerce आणि बॅचलर ऑफ कम्प्युटर अप्लिकेशन याच्या प्रत्येकी पंचवीस, दहा आणि दहा अशा वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. यानंतर टेक्निशियन अप्रेंटिस डिप्लोमा होल्डर्ससाठी पन्नास वॅकन्सीज आहे, ज्यामध्ये मेकॅनिकलच्या तीस, इलेक्ट्रिकलच्या दहा आणि सिव्हिलच्या दहा वॅकन्सी आहे. यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी नऊ हजार रुपये स्टायपेंड दिलं जाईल. तसेच टेक्निशियन अप्रेंटिससाठी आठ हजार रुपये प्रति महिना इतकं स्टायपेंड यामध्ये दिलं जाणार आहे. यामध्ये जे आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितलं मित्रांनो तर जे आहे जनरल स्ट्रीम्स किंवा इंजिनिअरिंगमध्ये जर बघितलं तर यामध्ये जे आहे bachelor of science, commerce, computer application किंवा मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिलमध्ये जे आहे इंजिनिअरिंगची पदवी तुमच्याकडे असली पाहिजे. टेक्निशियन अप्रेंटिससाठी मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलसाठी डिप्लोमा जो आहे उत्तीर्ण तुम्ही केलेला असला पाहिजे. यामध्ये तुमचं जे सिलेक्शन आहे हे फायनल इयरचे जे काही मार्क्स राहतील डिग्री किंवा डिप्लोमा लेवलला त्यावरती तुमचं हे आधारित राहणार आहे. यामध्ये जे आहे तुम्ही एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी जॉब केलेला नसला पाहिजे किंवा या ठिकाणी किंवा यापेक्षा आणखी कोणत्याही ठिकाणी जे आहे तुम्ही एका वर्ष कालावधीसाठी अप्रेंटिस केलेली नसली पाहिजे. यामध्ये जे आहे तुमची जी काही डिग्री आहे किंवा डिप्लोमा आहे याला कंप्लीट करून पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला नसला पाहिजे. यामध्ये जे आहे तुमचं वय कमीत कमी चौदा वर्ष असलं पाहिजे. मॅक्सिमममध्ये तुमचं एज कितीही असलं तरी देखील यामध्ये कुठल्या प्रकारची लिमिट राहणार नाही. यामध्ये ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी तसेच टेक्निशियन अप्रेंटिससाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख जी राहील ही वीस जुलै दोन हजार चोवीस राहणार आहे. वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत जे आहे तुम्हाला बाय पोस्ट जे आहे यामध्ये अप्लिकेशन सेंड करायचं आहे. अप्लिकेशनचा फॉर्मॅट अशा प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यावरती तुमचा एक पासपोर्ट साईज फोटोग्राफ जो आहे तुम्हाला चिटकवायचा आहे आणि त्या फोटोग्राफवरती साईन तुम्हाला करायची आहे. अर्धी साईन फोटोवरती, अर्धी साईन फोटोच्या खाली आली पाहिजे.
यानंतर जे काही तुमची जे आहे स्ट्रीम आहे, जसं की ग्रॅज्युएट अप्रेंटिस जनरल स्ट्रीम आहे, इंजिनिअरिंग आहे, डिप्लोमा आहे, जे काही असेल त्यासमोर तुम्हाला बरोबरची खून करायची आहे, टिक करायची आहे. त्यानंतर तुमचं जे काही फुल नेम आहे, फादर नेम आहे आणि बेसिक जे काही डिटेल्स त्यांनी विचारली आहे ती तुम्हाला यामध्ये भरून द्यायची आहे. हे डिटेल्स फिलअप केल्यानंतर जे आहे मित्रांनो, लास्टला जे आहे तुम्हाला जे काही तुमच्या मार्कशीटच्या झेरॉक्स कॉपी असतील, कास्ट सर्टिफिकेट, कॅटेगरी सर्टिफिकेट जे काही असेल, आवश्यक ते जे काही डॉक्युमेंट्स राहतात ते झेरॉक्स प्रती तुम्हाला अर्जासोबत अटॅच करायचे आहे. आणि यामध्ये जे आहे एक एक्स्ट्रा फोटोग्राफ जे आहे तुम्हाला, ज्यावरती फोटोवरती तुम्हाला तुमची साईन करून जो आहे एक्स्ट्रा अटॅच करून पाठवायचा आहे. अशा प्रकारे त्यांनी यामध्ये दिलेला आहे. आता ही जो अर्ज आहे मित्रांनो हा खालील पत्त्यावरती तुम्हाला पाठवायचा आहे. यामध्ये पत्ता त्यांनी दिलेला आहे to the Chief General Manager, Ordnance Factory Chanda या चंद्रपूर, महाराष्ट्र चारशे बेचाळीस पाचशे एक या ठिकाणी जे आहे तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जो काही तुमचा लिफाफा राहील त्यावरती तुम्ही मेन्शन करू शकता application for graduate or technician apprentice ordnance factory Chanda या ठिकाणी. तर अशा प्रकारे जे आहे ही अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठीची जाहिरात जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.